अर्जुन नेमका कुठं उभा होता, धर्माच्या बाजूला होता की अधर्माच्या बाजूला? क्षेत्राचं जे युद्ध आहे त्या काळाच्या तीन टप्प्यांवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अर्जुन समर्पण करण्या अगोदर लोकधर्माचं पालन करत होता, धर्माशी संबंधित नाहीये. युधिष्ठिरने याला धर्माशी जोडलं आणि धर्म म्हणून ते चॅलेंज स्वीकारलं.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Redekar. भगवद्गीतेशी संबंधित व्हिडिओ शृंखलेमध्ये पहिल्या भागात आपण बघितलं धृतराष्ट्राचा पुत्रमोह, दुसऱ्या भागात बघितलं दुर्योधनाचे भय आणि तिसऱ्या भागात आपण अर्जुनाच्या समस्या बघणार होतो. पण मित्रांनो, अर्जुनाच्या समस्या जाणून घेण्या अगोदर अर्जुन धर्माच्या बाजूने होता की अधर्माच्या बाजूने होता, कोणत्या बाजूने होता हे पाहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे आजच्या या भागात आपण हा टॉपिक बघणार आहे की अर्जुन नेमका कुठं उभा होता, धर्माच्या बाजूला होता की अधर्माच्या बाजूला होता की कुठं होता. ह्या भागानंतर आपण मग अर्जुनाच्या समस्या बघणार आहे की अर्जुनाच्या नेमक्या कोणत्या कोणत्या समस्यांमुळं तो ग्रस्त होता, त्याचा गांडीव गळून जात होता, त्याच्या अंगाची लाई लाई होत होती, ते कोणत्या समस्यांमुळे होत होती. त्याच्यानंतर आपण हे पण बघणार आहे की अर्जुन एवढा समस्यांनी ग्रस्त होता कारण अज्ञान होतं, आंतरिक अज्ञान. तर एवढं सगळं असून पण अर्जुन बाकी त्याच्या गुरु द्रोणाचार्यांपेक्षा किंवा एवढी भीष्म प्रतिज्ञा घेतलेल्या त्याचे भीष्म पितामहांपेक्षा, त्याचबरोबर समजा आपण म्हणू शकतो की दानशूर कर्णापेक्षा, त्याचा मोठा भाऊ अर्जुनाचा मोठा भाऊ हा धर्मराज युधिष्ठिर याच्यापेक्षा किंवा अजून एवढा बलवान भीमापेक्षा, या सर्वांपेक्षा सर्वश्रेष्ठ का आहे अर्जुन? आणि ह्या ज्या सर्व समस्या आहेत मानवी मनाच्या, जसे की या धृतराष्ट्राचं जी समस्या आहे, दुर्योधनाची आहे, आपण आता उल्लेख केला की अर्जुनाची आहे, त्याचबरोबर समस्त लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याचा उपाय काय आहे मित्रांनो, हे आपण त्या शेवटच्या अर्जुन धर्माच्या बाजूने उभा होता की नाही हे बघायचं असेल तर आपल्याला कुरुक्षेत्राचं जे युद्ध आहे त्या काळाच्या तीन टप्प्यांवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. सगळ्यात पहिलं, निराश होऊन श्रीकृष्णासमोर समर्पित होण्या अगोदर अर्जुन धर्माच्या बाजूने होता का? निराश होऊन श्रीकृष्णासमोर समर्पित झाल्या क्षणी तो धर्माच्या बाजूने होता का? आणि भगवद्गीता जेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला समजावून सांगितली ती अर्जुनाला समजली असेल तर त्याच्यानंतर तीन टप्प्यांमध्ये आपल्याला बघायला लागेल. पहिला टप्पा कोणता सांगितला मित्रांनो? निराश होऊन श्रीकृष्णासमोर समर्पित होण्या अगोदर त्या अवस्थेत अर्जुन धर्माच्या बाजूने नव्हता. मग कोणत्या धर्माच्या बाजूने होता? तो लोकधर्माच्या बाजूने होता. म्हणजे त्यावेळेचा जो प्रचलित धर्म आहे त्याच्या तो पालन करायचा, त्यालाच अर्जुन काय समजायचा की मी धर्माच्या बाजूने आहे. मग जो धर्म पालन करत होता श्रीकृष्णासमोर निराश होऊन समर्पण करण्या अगोदर तो कोणता धर्म होता अर्जुनाचा? लोकधर्म होता. मग मी काय म्हणेल मित्रांनो, किंवा कोणी वेदांताच्या दृष्टीने जर बघेल तर एवढंच म्हणेल की अर्जुन समर्पण करण्या अगोदर लोकधर्माचं पालन करत होता, धर्माचं पालन करत नव्हता मित्रांनो. त्यानंतर जेव्हा अर्जुनाला विषाद येतो, म्हणजे खूप समस्यांनी ग्रस्त होतो, त्यावेळी तो एका योग्य माणसासमोर स्वतःला समर्पण करतो. योग्य माणूस कोण आहे मित्रांनो? बोधवान श्रीकृष्ण. तर या योग्य माणसासमोर जेव्हा समर्पण करायची इच्छा व्यक्त करतो आणि समर्पित होतो, त्या क्षणी सुद्धा अर्जुन धर्माच्या बाजूने उभा नाही असे मी म्हणेल. तो अधर्माकडून धर्माच्या दिशेला त्यानं तोंड केलं असं मी म्हणेल मित्रांनो. म्हणजे अधर्माकडून त्याने इच्छा व्यक्त केली की मला धर्म समजून घ्यायचा आहे, हे या एका क्षणाचं आपण अवलोकन सांगू शकतो मित्रांनो. मग जेव्हा श्रीकृष्णासमोर सारख्या योग्य व्यक्तीसमोर अर्जुनानं समर्पण केलं आणि त्यांच्याकडून सल्ला विचारला, त्यावेळी जे उपदेश केला श्रीकृष्णानं तो उपदेश 18 अध्यायांमध्ये केला. एवढे 18 अध्याय सांगितल्यानंतर जे अर्जुनामध्ये बदल झाला त्यावेळेस मी म्हणेल, आणि तो युद्धासाठी तयार झाला. ज्यावेळी तो युद्धासाठी शेवटी तयार झाला त्यावेळेस मी म्हणेल की तो धर्माच्या बाजूने आला. जोपर्यंत त्यानं पूर्ण 18 अध्याय श्रीकृष्णाकडून ऐकून समजून घेतले नाहीत तोपर्यंत तो धर्माच्या बाजूने होता असं मी म्हणणार नाही. शरण जाण्या अगोदर अर्जुन रूढी, परंपरा, रीतिरिवाज, त्याचबरोबर संस्कृती यालाच धर्म मानत होता मित्रांनो, श्रीकृष्णाला शरण जाण्या अगोदर. आणि हा जो धर्म पालन करत होता हा लोकधर्म. तत्कालीन संस्कृती आणि परंपरा या खऱ्या धर्मापासून त्यावेळेस खूप दूर होत्या. आणि अशा या लोकधर्माचं पालन करणाऱ्या युधिष्ठिर आणि अर्जुनाला आपण खरोखर धर्माच्या बाजूनं कसं काय म्हणणार? आणि हे जे आपण बोलतोय हे कधीचं बोलतोय? श्रीकृष्णाला अर्जुन शरण जाण्या अगोदरची गोष्ट करतोय मित्रांनो, समजून घ्या. त्या काळात एखाद्या राजानं दुसऱ्या राजाला द्यूत क्रीडेसाठी म्हणजे जुगारासाठी समजा चॅलेंज दिलं आणि ते त्या राजानं जर स्वीकारलं नाही तर त्याला सन्मानाच्या दृष्टीनं बघितलं नाही जायचं मित्रांनो. आणि हा धर्मराज युधिष्ठिर जो स्वतःला धर्मराज त्याला म्हणायचे किंवा समजायचे, अशा या धर्मराज युधिष्ठिरनं जो लोकधर्म पालन करत होता, जो खरोखरच्या धर्मापासून लोकधर्म खूप विच्छेदला गेला होता मित्रांनो, तर ह्या धर्मराजनं ते चॅलेंज स्वीकारलं. अशा दुष्ट लोकांकडून ते चॅलेंज स्वीकारलं का तर सन्मान मिळवायचा आहे, आपण एक राजा आहे म्हणून. तर हा मी म्हणतोय की हा खरा धर्मच नाही मित्र. हे धर्माशी जोडलं, ॲक्च्युली हे धर्माशी संबंधित नाहीये. युधिष्ठिरने याला धर्माशी जोडलं आणि धर्म म्हणून ते चॅलेंज स्वीकारलं आणि त्यामध्ये त्यानं आपलं स्वतःचं राज्य गहाण ठेवलं, त्याच्यानंतर स्वतःची संपत्ती गहाण ठेवली, स्वतःचे भाऊही गहाण ठेवले. विचार करा मित्रांनो. आणि शेवटी जाऊन पत्नी सुद्धा गहाण ठेवली. गहाण ठेवल्यानंतर हारला, सगळं दास झाले. आणि जेव्हा पत्नीचं वस्त्रहरण होत होता तेव्हा तो हातावर हात ठेवून शांत बसला. भीमालाही शांत बसवलं, अर्जुनालाही शांत बसवलं, कुणीही काही बोललं नाही मित्रांनो. असा हा युधिष्ठिर. आणि अर्जुन देखील अशाच धर्माला आपला धर्म मानत होता.
इथं तो फसला होता. म्हणून मी म्हणतो की अर्जुन हा जोपर्यंत श्रीकृष्णाला शरण गेला नाही तोपर्यंत तो धर्माच्या बाजूनं नव्हता मित्रांनो. तो संस्कृती आणि परंपरा म्हणजे तो लोकधर्माच्या बाजूने होता, जो प्रचलित धर्म होता, ज्याला लोक म्हणायचे धर्म धर्म धर्म. आजही असंच होते मित्रांनो, खरा धर्म खूप बाजूला राहिलाय आणि लोकधर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा आणि काही संस्कृती रीतिरिवाज सणाच्या नावाखाली भोग केला जातो. नुसतं फक्त गोष्टी भोगायच्या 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 आणि याला नाव काय द्यायचं, मी हिंदू आहे, मी सनातन धर्माच्या मागे आहे. सनातन धर्म आणि लोकधर्म यांची बरोबरीच होऊ शकत नाही मित्रांनो. सनातन धर्म जो श्रीकृष्णाने सांगितला आणि आज जो आपल्या देशात बघायला मिळतोय हा लोकधर्म आहे, हा सनातन धर्म. अख्ख्या कुरुक्षेत्रामध्ये श्रीकृष्ण सोडला तर बाकी सर्व कौरव सेना, पांडव सेना यांमधील सर्व योद्धे आणि सर्व लोक हे अधर्माच्या बाजूने होते. फक्त श्रीकृष्ण एकटाच हा धर्माच्या बाजूने उभा होता. जेव्हा अर्जुन निराश होऊन श्रीकृष्णाला शरण गेला तेव्हा मी म्हणेल की अर्जुनाने अधर्मात राहिल्यामुळे जो माणूस दुःखास प्राप्त होतो किंवा मानसिक पीडा सहन करतो त्या असह्य झाल्यामुळे अर्जुनाने निराश होऊन श्रीकृष्णाला शरण जाऊन म्हटला की मला अधर्माची बाजू सोडून धर्मात प्रवेश करायचा आहे. हा बोलला नसेल तरी अर्थ त्याचा प्रतिकात्मक असा आहे मित्रांनो. आणि जेव्हा अर्जुनाला श्रीकृष्णानं भगवद्गीता सांगितली ती नीट लक्ष देऊन अर्जुनानं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून, स्वतःच्या कामना इच्छा बाजूला ठेवून स्वतः ऐकून समजून घेतली. त्याच्यानंतर पूर्ण 18 जेव्हा अध्याय ते ऐकले मित्रांनो, किंवा जेव्हा अर्जुनाला देखील श्रीकृष्णाकडून आत्मज्ञान प्राप्त झाले किंवा समज प्राप्त झाली, त्यावेळेस मी म्हणेल की अर्जुन खऱ्या अर्थाने धर्माच्या बाजूला उभा राहिला. तर आज आपण हे अर्जुन विषाद योग मधील हा भाग बघितला. पुढचा भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद. धृतराष्ट्र आपल्या मुलाला सत्ता आणि ऐश्वर्य, संपत्ती किंवा जी राजाची गादी असते ती मिळावी यासाठी धडपडत होता आणि त्यालाच तो पुत्रधर्म नाव देत होता किंवा पुत्रधर्म समजत होता. युधिष्ठिर हा लोकधर्माला खरा धर्म मानत होता. म्हणजे त्यावेळेसचा जो प्रचलित धर्म असेल, जे रीतिरिवाज चालत आलेले असतील किंवा परंपरा असतील किंवा जे काही धारा असतील त्याचं त्याला ज्ञान होतं. त्या लोकधर्माच्या ज्ञानालाच तो म्हणत होता की मला धर्माचं ज्ञान आहे. असंच मित्रांनो कर्णसुद्धा या ज्या मित्रानं मला कठीण काळात मदत केली त्याला परतावा म्हणून त्याला मदत करणे याला तो आपला धर्म मानत होता. म्हणजे मैत्रीच्या रूपानं तो धर्म मानत होता. भीष्म पितामह यांनी जी प्रतिज्ञा घेतली होती किंवा वडिलांना वचन दिलं होतं त्या वचनाला धर्म मानत होता.
गुरु द्रोणांचं पण सेम होतं. असे जे जे व्यक्ती तुम्ही सगळे व्यक्ती, दुर्योधन देखील काहीही वापरेल, मी साम दाम दंड भेद काहीही वापरेल, पण माझ्याकडं सत्ता राहिली पाहिजे, माझ्याकडं ऐश्वर राहिलं पाहिजे आणि पावर राहिली पाहिजे, यासाठी तो त्याला धर्म मानत होता, सत्तेला आणि पावरला. तर तुम्ही जर बघाल किंवा प्रत्येकाला तुम्ही कुरुक्षेत्रात जाऊन विचाराल की तू धर्माचं पालन करतोय का नाही, तर प्रत्येकजण उत्तर देईल, हा मी धर्माचं पालन करतो. प्रत्येक जणानं आपला आपला धर्म तयार केलाय मित्रांनो. आपणही असंच जगतो, आपल्या देशातही जे लोक आहेत ते असेच जगतात. प्रत्येकानं आपला आपला काहीतरी मान्यता, त्याच्यानंतर धारणा ह्या डोक्यात ठेवलेल्या आहेत आणि त्याला ते काय नाव देतात, धर्म नाव देतात मित्रांनो. तर हे असं चाललेलं आहे, पहिल्यापासूनच चालत आलेलं आहे मित्रांनो. पण सगळेजण जे आहेत ते खऱ्या धर्मापासून वंचित राहिले आणि चुकीच्या मान्यता, रीतिरिवाज, परंपरा किंवा चुकीच्या धारणा या गोष्टींना त्यांनी धर्म नाव दिलं आणि प्रत्येकानं आपली बाजू मांडत राहिले आणि युद्धात सहभागी झाले मित्रांनो. तर आपल्याही आयुष्यात असंच करतो आपण. श्रीकृष्णानं भगवद्गीतेत जो धर्म सांगितलाय तो धर्म तुम्हाला हा कर्म आधारित नाही आहे मित्रांनो. कर्ता म्हणजे मी, करणारा कसा आहे ते कर्म महत्वाचं नाही, काय करतोय काय नाही करतोय, ते करताना कर्ता कसा होता म्हणजे मी कसा होतो हे महत्वाचं आहे. आणि धर्म कर्त्याशी संबंधित आहे, श्रीकृष्णानं सांगितलेला तो कर्म आधारित नाहीये. आणि आयुष्यात निष्कामता खूप महत्वाची आहे. हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला श्रीकृष्णानं सांगितलेला जो उपदेश आहे अर्जुनाला तो नीट समजून घ्यायला लागेल, तेव्हाच तुम्हाला समजेल की खरा धर्म काय आहे आणि खरं जो आपल्या आंतरिक पीडा आहे किंवा दुःख आहे किंवा निरर्थक आयुष्य चाललंय याला सार्थकता देण्यासाठी हे कसं उपयुक्त आहे हे तुम्हाला समजेल. त्यामुळंच खरा धर्म काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर भगवद्गीता समजून घ्या आणि तुमचं जीवन खूप सुंदर बनवा. एवढं बोलून मी आजचं बोलणं इथं संपवतो मित्रांनो. धन्यवाद.